Hello, good morning. मी आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते आहे. तर आजचा आहे Mini Vlog 3. आज आहे संडे आणि आज आमचं थोडं लेट असतं. सॅटर्डे संडे श्रीषाला सुट्टी असते आणि रिषाला पण असते, पण त्यामुळे आम्ही थोडं लेट होतं उठणं वगैरे. तर आता मी उठले. <clears throat> मी जी तुम्हाला दाखवते माझी नेहमी बॉटल, तिचं पाणी पिऊन झालं आहे माझं. आणि आता हे पियाल्यानंतर मी माझं लेमन वॉटर पिते, म्हणजे कोमट पाणी. पण आता हे जरा जास्त गरम झालं आहे खूपच, तर त्याच्यामध्ये मी थोडं थंड पाणी मिक्स करणार आहे, जेणेकरून ॲटलिस्ट थोडं गरम असेल, म्हणजे अगदीच कोमट नाही होणार ते, तर बऱ्यापैकी गरम असेल. आणि आता मी ते पिते. तर बाहेर बऱ्यापैकी उजडलं आहे, तर एक अराऊंड आम्ही 9-9:30ला तरी उठतो सॅटर्डे संडे. तर अशा प्रकारे आज माझ्या संडेची सुरुवात झाली आहे. माझं नॉर्मल वॉटर झालं आहे, लेमन वॉटर झालं आहे आणि आता मी थोडं माझं आवरते, आंघोळ वगैरे करून घेते आणि त्यानंतर मग आपण भेटू. तर येस, माझी आंघोळ झाले <clears throat> आणि आता मी पुढची कामं आवरायला सुरुवात करते. आंघोळ झाले आणि भूक लागलेली मला, तर मी नाश्ता करून घेतला आहे, शिरा बनवलेला आणि दिवाबत्ती वगैरे सगळी झाली ॲक्च्युली. आणि यानंतर मी व्हिडिओ शूट केला. तर दिवाबत्ती झाले, मी शिरा खायला घेतला आहे आणि भात घालून झाला आहे. त्यानंतर मसूर आणि मुगाची डाळ मी भिजत घातलेली, तर त्याची डाळ मी आज बनवणार आहे. <clears throat> आणि हे तुम्हाला उडीद दिसत आहेत, उडदाची डाळ, तर ती उद्यासाठी मी इडलीचं पीठ घालणार आहे, तर त्यासाठी ती डाळ मी बाहेर काढले. तर आता माझा नाश्ता झाला आहे आणि मी 2 अक्रोड आणि 2 बदाम घेतल्यात. तर मध्ये असं काही फार शूट केलं नव्हतं, कारण थोडं तसंही लेट झालेलं, त्यामुळे डिरेक्टली मी जेवणाचा व्हिडिओ शूट केला, कारण मग ते अति लेट होतं. तर आज मी जेवणाला डाळ भात मगाशी दाखवलं ते, आणि संडे असल्यामुळे मी बाहेर गेलो नाही काही आणायला, तर मी घरी सुका जवला होता तो परतला आहे छानपैकी. तर तसं माझं जेवण मी फिनिश केलं आणि साईड बाय साईड हा मूवी बघत होते जो नुकताच रिलीज झाला आहे. ते झालं, दुपारी थोडा आराम केला आणि आता झाले संध्याकाळ. तर तुम्ही पसारा बघताय, श्रीषाची फ्रेंड आले आमची एक नेबर, तर त्या दोघी खेळत आहेत आणि मॅडम माझ्या व्हिडिओच्या मध्ये मध्ये येत आहेत आणि माझं एक्सरसाइज टाईम आहे, तर मध्येच ती व्हिडिओ चालू करते, बंद करते. तर आज मी जरा स्क्वॉट्स मारते, कारण मला थोडं थाईज पण कमी करायचे आहेत, म्हणजे ओव्हरऑल बॉडी मला खूप कमी करायची आहे. सो बघू इव्हेंच्युअली कसं होतं आहे सगळं. <clears throat> त्याचबरोबर श्रीषाची मज्जा चालली मध्ये मध्ये खेळते. हा खूप पसारा केला त्यांनी खेळण्यामध्ये. तर मॅडमचा माझ्या नट्टापट्टा बघा. <laughs> तिला लांब केसांची खूप आवड आहे आणि आता मी तिचे 2-3 वेळा केस कापले, तर ती लास्ट टाईम थोडी चिडलेली, तिला केस कापायचे नव्हते.
तर बघूया आता मॅडमचे आमच्या कसे केस वाढतात आणि काय. तर तिला त्याची ना खूप आवड आहे लांब केसांची, त्यामुळे ती ना डोक्यावर कपडा घेऊन अशी फिरत असते. आणि ही तिची फ्रेंड प्रणाली आमच्या बाजूलाच राहते. तर दोघी जेवण जेवण खेळतात श्रीषाच्या भाषेत, म्हणजे आपण भातुकली खेळतो ना, तर त्याला ती जेवण जेवण म्हणते. तर आता मी माझी एक्सरसाइज करते आणि हे मी आर्मसाठी करते. तर हे 30 सेकंडचे 3 सेट असतात. तर मी आता सेकंड्स नाही हे केलं कारण माझा मोबाईल तिकडे होता शूटसाठी. तर मी 30 30 30चे असे 3 सेट केलेत. पुन्हा आल्यात माझ्या मॅडम. <laughs> तिला माझ्या व्हिडिओमध्ये यायला तिला खूप आवडतं आणि ॲक्च्युली ती चाम आहे माझं, त्यामुळे मला ती आवडते मध्ये मध्ये आलेली. बघा तरी जरा नखरे बघा माझ्या बबडीची. ओ माझं बाबू <laughs> क्यूट. तिची फ्रेंड पण हसते तिथे बसून. आता ते झालं की ती उठेल. येस, आता ती मला येऊन पा देते. म्हणजे तिला आवडतं मी अशी एक्सरसाइज वगैरे करत असेल ना, तर ती अशी मध्ये येणार, पा देणार, स्वतः काहीतरी करणार. तर आता मी हे फॉरवर्ड बेंडिंग करते. त्याच्याबरोबरच मी फॉरवर्ड बेंडिंगनंतर साईड बेंडिंग करेन. तर अशा काही एक्सरसाइज जे मी पॉवर योगाला जायचे तिथे आम्ही करायचो, तर त्या जेवढ्या मला येतात त्यासुद्धा मी करते. त्याच्यामध्ये योगा मी इन्क्लुडेड करते. म्हणजे जेवढं माझ्याने करता येईल ॲटलिस्ट 25 ते 30 मिनिटात तेवढं मी करते. <clears throat> Yes, छानपैकी. बट माझा हा एक्सरसाइजचा पिरियड मी खूप एन्जॉय करते, कारण बरं वाटतं जरा. ते करेपर्यंत कंटाळा येतो ॲक्च्युली. जेव्हा आपण जातो ना जिमला किंवा योगाला क्लासेसला बाहेर, ते होऊन जातं. पण आपण घरी असल्यावर ते करेपर्यंत, सुरुवात करेपर्यंत खूप कंटाळा येतो. बट एकदा तुम्ही स्टार्ट केल्यानंतर ना मग ते थांबावंसं वाटत नाही आणि खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं, हलकं वाटतं. स्वतःला जितकं पुश करता येईल ना आपल्याला तेवढं करावं. अगदी दुसऱ्याबरोबर कम्पेअर करायला जाऊ नये, पण जेवढं करता येईल स्वतःला फिट राहण्यासाठी तेवढं नक्कीच करा. मी एवढंच म्हणेन, थोडा थोडा एक्सरसाइज करा, लगेच काही फरक नाही पडत. पण आपल्याला खाण्यावर पण काही बंधनं ठेवायला लागतात. सो बघू आता कसं होतं आहे. खाण्यावर बंधनं आणायला मी सुरुवात केली आहेत. म्हणजे तसंही बाहेरचं आमचं काही सतत होत नाही, बट मी रात्रीचं जेवण थोडं थोडं कमी करून नंतर स्किप करण्याच्या मार्गावर आहे. तर बघूया कसं होतं आहे. <clears throat> तर ही या पोजमध्ये मी सकाळी बसते पाणी प्यायला मलासनामध्ये. तर मी नॉर्मल वॉटर आणि लेमन वॉटर हे सगळं मी मलासनामध्येच पिते. <laughs> मला खूप घाम आलेला आणि सॉरी, माझ्या बबूचा मी कपडा घेतला. तर याच्यानंतर मी आता काही फेस योगा करते, कारण काही व्हिडिओज मी बघत असते इन्स्टा किंवा यूट्यूबवर नाही हार्डली, बट <clears throat> इन्स्टावर मी अशा खूप व्हिडिओज बघितल्या ज्या फेस योगासाठी आहेत. <clears throat> आणि डबल चिन वगैरे, म्हणजे जेव्हा आपलं वेट पुट ऑन होतं ना, तेव्हा आपण सगळीकडूनच सुटतो लिटरली. तर ते सगळीकडचं मॅनेज करणं खूप कठीण असतं. बट मी जसं म्हटलं की जेवढं करता येईल तेवढं आपण स्टार्ट करायचं. तर आता मी फेस योगा करून घेते. म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल की मी सगळ्यामध्ये थोडं थोडं फेस योगासुद्धा ॲड केला आहे. तर जेवढं होतं आहे तेवढं करूया. Let's see, हळूहळू का होईना रिझल्ट येईल, कारण फास्ट रिझल्ट तर आपण ते क्रॉस डाएट वगैरे काही क्रॅश डाएट वगैरे करतात ना, नंतर ते केटो वगैरे, तर त्याच्याने फरक नक्की चांगला पडतो. बट त्याच्याने पुन्हा ते हाईप होतं. त्यामुळे आपण जितकं हळू करता येईल ना, इव्हेंच्युअली ग्रॅज्युअली तितकं करावं. त्यानंतर आमच्या माळ्यावर बिर्याणी पार्टी होती सगळ्यांसाठी. तर ही आधी छोटी मुलं बसलेत, त्याच्यामध्ये माझी श्रीषा आहे, ही तिची फ्रेंड, ही सगळे तिचे फ्रेंड आहेत. ॲक्च्युली पार्टी असली होती की आमच्याकडे माळावर पूजा असते ना, तर तिथे आमच्या बायकांचा लेडीजचा डान्स होता, बाई पण भारी देवावर. तर त्याच्यामध्ये आम्हाला काही कॅश प्राईज मिळालेला. तर त्याच्यासाठी हे जेवण त्यांनी म्हणजे बिर्याणी पार्टी ठेवलेली, तर ती सगळ्यांसाठीच होती. बट आम्हाला लेडीजला त्याच्यामध्ये जेवण फ्री होतं, <laughs> जे आम्ही नाचलेलो, डान्स केलेला त्यांना. आणि बाकीच्यांना पर पर्सन 200 असं काहीतरी होतं. बट येस, तर छान झालं. हे आमच्या समोरच्या काकी आहेत आणि इथे सगळ्या बसल्यात. तर या सगळ्या आम्ही, सगळ्याच नाही बट यातल्या काही जणी आम्ही डान्समध्ये होतो आणि मजा आली त्या दिवशी. जरा सगळ्यांबरोबर थोडंसं काहीतरी वेगळं आम्ही एन्जॉय केलं. <coughs> सगळे हाय करतात. ॲक्च्युली मी विसरलेले व्हिडिओ करायला, तर मला त्यांनीच एक आहे तर त्यांनी मला आठवण केली, अरे तुम्ही आजचा व्हिडिओ पण करायला हवं होता हा, तर मी घेऊन आले. तर इथे माझी मम्मी बसले खुर्चीवर, तिथे तो प्रथमेश आहे जो सर्व करतो. इथे माझी बहीण आहे, बाजूच्या काकी. तर अशा प्रकारे मी डिनर एन्जॉय केला. त्यानंतर मग मी घरी आले, फ्रेश झाले, माझं राऊंड वगैरे मी मारून झाले. आता सगळं झालं आहे. डाळ वगैरे पण मी भिजत टाकली, तांदूळ भिजत टाकलेले दुसऱ्या दिवशीसाठी डोसा वगैरेसाठी. तर आता माझं सगळं करून झालं आहे. तर मी तुम्हाला तो दुपारी ते तांदूळ आणि डाळ वगैरे भिजत घातलेला, तर त्याचं मी बॅटर तुम्हाला दाखवते. तर हे अशा प्रकारे माझं बॅटरही वाटून झालं आहे. तर थोडं थंड आहे पावसामुळे, तर ते पीठ यायला माहीत नाही किती वेळ लागतो. तर मी थोडा कांदा टाकून ठेवला त्याच्यामध्ये. आणि आता मी इसबगोलचं पाणी घेते आणि माझं रात्र माझा दिवसाचा एंड करते इथेच. तर माझा आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि असेच माझे ब्लॉग घेण्यासाठी मला प्रवृत्त करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्यासोबत कायम राहा, आमच्यावर प्रेम करा. आणि आजचा ब्लॉग मी इथे संपवते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night, take care.